त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये FYच्या BAला जे लेकरं शिकतायत त्यांना माझी कविता अभ्यासक्रमामध्ये आली. ती का आली माहिती आहे ना गुरु सर? आपल्या महामातेची कविता होती ती, त्यामुळे त्यांना नाईलाजानं अभ्यासक्रमात घ्यावी लागली. तर त्या महामातेचं आपण हे मंगलसूत्र जे आहे ते तुमच्या पुढ्यात ठेवतो. आवाज नाही आहे उगाचच तर संजय भाऊ प्रेम करतो म्हणून म्हणाला खूप सुंदर आवाज आहे, खूप आपलं नरडं आहे, प्राध्यापकाला नरडं असतं, सगळे प्राध्यापक समोर बसले बघा. तिला वंदन करतो आणि कविता तुमच्या पुढे ठेवतो. माय तान्ह्या लेकराला, हो माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई, माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई. तेव्हा शिव बाणावाची जन्मा आली हो नवलाई. शार्प कर जरा थोडासा एक. तेव्हा शिव बाणावाची जन्मा आली हो नवलाई, नवलाईच नवल, नवलाईच नवल उभ्या मराठी मातीला. माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला, माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला. वात तेलाला बोलली, वात तेलाला बोलली, उजेडाच्या कामी आलो. उभा अंधार चिरून प्रकाशाचे गाणे झालो, उभा अंधार चिरून प्रकाशाचे गाणे झालो. होता शिवबा समई, वात होती जिजाबाई, होता शिवबा समई, वात होती जिजाबाई. माऊलीच्या कंठातून जन्माली हो अंगाई, जन्माली हो अंगाई, जन्माली हो अंगाई. मी काय म्हणालो समजते ना तुले, मी काय म्हणालो, बापाले माय म्हणालो, मायले बाप म्हणालो. जसे मातीचे फोड आणि बियांचे मोड, जसे मातीचे फोड आणि बियांचे मोड, माती वाढवते, माती वाढवते कसे ते पाय म्हणालो, माती वाढवते कसे ते पाय म्हणालो. फक्त एकदा, फक्त एकदा उन्हात उभा राय म्हणालो, बापाले माय म्हणालो, मायले बाप म्हणालो, बापाले माय म्हणालो, मायले बाप म्हणालो, बापाले माय म्हणालो, मायले बाप म्हणालो. तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये कविता वाचता. वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय. वाजून घ्या टाळ्या. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय. आया बाया सांगता की मी होतो जवा तान्हा, दुष्काळाच्या साली मायचा आटला होता पान्हा. आया बाया सांगता की मी होतो जवा तान्हा, दुष्काळाच्या साली मायचा आटला होता पान्हा. पिठामंदी पाणी घालून मले पाजत जाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय. सुट्टीमंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. हो, सुट्टीमंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. अरे करू नको घाई म्हणे पोट भर खाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय. फण्या काट्या चायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. फण्या काट्या चायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले बी तिचा मोजत नसे पाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय. बाप लावे माईच्या माग सदा कदा टुमन, बस झालं शिक्षण याच हाती घेऊ दे रुमन. शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय. हे दारू पिऊन मायले रोज मारे माझ्या बाप, दारू पिऊन मायले रोज मारे माझ्या बाप. थर थर कापे माय लागे तिले धाप, कसा याच्या, कसा याच्या दावणीले बांधली जशी गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माई माय, तवा माई माय.
तवा माही आया.